महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पाच पर्यटन स्थळे. नंबर एक, माथेरान. माथेरान हे महाराष्ट्रातील एक हिल स्टेशन आहे. माथेरान हे सव्वीसशे फूट उंचावरती आहे. माथेरानमध्ये बघण्यासारखे काही पॉईंट. नंबर एक, पॅनोरमा पॉईंट. नंबर दोन, शार्लोट पॉईंट. नंबर तीन, सनसेट पॉईंट. नंबर चार, लुसिया पॉईंट. मुंबई आणि पुणे यातील लोकांना माथेरान हे हिल स्टेशन एक आकर्षित जागा आहे. नंबर दोन, महाबळेश्वर. महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यातील एक सुंदर पर्यटन स्थळ आहे. महाबळेश्वर हे एक थंड हवेचे ठिकाण असून तिथे पर्यटकांची खूप गर्दी असते. महाबळेश्वरमध्ये काही बघण्यासारखे पॉईंट. नंबर एक, महाबळेश्वर मंदिर. नंबर दोन, किल्ले प्रतापगड. नंबर तीन, लिंगमाता धबधबा. हा धबधबा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरमध्ये आहे आणि हा धबधबा पर्यटकांना खूप आकर्षित करणारी जागा आहे. नंबर तीन, लोणावळा. लोणावळा हा पुणे आणि मुंबईच्या मध्ये आहे. पर्यटकांना एक आकर्षित करणारी जागा आहे व ब लोणावळ्यामधील बघण्यासारखे काही पॉईंट. नंबर एक, टायगर पॉईंट. नंबर दोन, भुशी डॅम. नंबर तीन, कार्ला लेणी. नंबर चार, अजंता एलोरा. अजंता एलोरा हे छत्रपती संभाजीनगरमधील एक ऐतिहासिक गुफा आहे. नंबर पाच, मुंबई. मुंबईला ड्रीम सिटी म्हणून ओळखले जाते व मुंबईमध्ये बघण्यासारखे खूप काही पॉईंट आहेत. त्यातील काही पॉईंट. नंबर एक, गेटवे ऑफ इंडिया. नंबर दोन, मरीन ड्राईव्ह. नंबर तीन, जुहू चौपाटी. नंबर चार, फिल्म सिटी.